मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे सध्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील पळशी शहर पळशी या ठिकाणी. आणि या ठिकाणी पळशीच्या फाटीवरती इथं फेरे घेतल्या जातात आणि या फेऱ्यामध्ये एक आकर्षण म्हणून एक गोरं दिसलं आणि गोऱ्याचं करण बघा तुम्ही. दादा सोडा बरं त्याला एकदा, नंतर परिचय द्या तुमचा. ते बघा करण बघा त्याचा एकदम जोशमध्ये. आता या गोऱ्याचे मालक पण आपल्यासोबत आहे. साईनाथ भाऊ, परिचय द्या तुमचा.
साईनाथ संतोष पळसकर, मुक्काम पोस्ट पळशी शहर, छत्रपती संभाजीनगर.
बर, काय करता तुम्ही?
आपली खाद्याची दुकान आहे सर, पशुखाद्य, सातबारा पशुखाद्य केंद्र.
हां हां बर. आता हे जे गोरं बघताय, गोरं बघतोय आपण, किती महिन्याचं गोरं आहे हो?
एक पंधरा सोळा महिन्याचा.
आणि कुठले कुठली जाती?
ही म्हैसूर.
म्हैसूरमध्ये.
हो.
कुठली खरेदी होती?
ही एक मित्राकडूनच दिलेलं, भावानंच दिलेलं आहे आपल्या डायरेक्ट बदनापूरचे.
अच्छा, मग व्यवहार झाला की तसंच?
हो. नाही, ते एक आमचं बंधू, तिथं पैशाचा विषय नाही आमचा काही.
हां हां बरं. आता आपण जे त्या गोऱ्यामध्ये करण बघतोय हे नेहमी असंच राहतं की आज आज पळायला आला म्हणून?
नाही, नेहमी असंच तो. नाही नाही, नेहमी असं घरी खुट्यावर पण असंच करणार.
बरं, फेरा झाला का?
फेरा झाला. हो, फेरा ते अभिषेक भैयाचं वासरू आहे, ठाकरे ठाकरे म्हणून, त्याच्यामध्ये गाडी एक नंबर पळाली.
कोणाचा होता फेरा? बरं, कशी पळाली गाडी? आता हे कशा कशात पळाला? हा किती महिन्याचा आहे?
हा पंधरा सोळा महिन्याचा,
हां, कशा कशात पळाला आतापर्यंत?
भरपूर सारे चांगल्या चांगल्या बैलामध्ये पळालेला आहे.
नाही, सेकंदातच पळाला की?
सेकंदामध्ये नंबर केला आहे त्यांनी. इथं सर्कलचा खेळ असतो आमचा एक पंधरा वीस गावाचा ना, त्याच्यात पहिला नंबर केला त्यांनी.
हम्म हम्म बरं, किती सेकंद?
तो पाच सेकंद त्रेसष्ट पॉईंट त्रेसष्ट पॉईंट दोनशे ऐंशी रस्ता होता.
पाच सेकंद त्रेसष्ट पॉईंट. आणि फाटी दोनशे ऐंशी.
हो
बघा मित्रांनो, अजून पंधरा सोळा महिन्याचं वासरू गोरं आहे आणि पाच सेकंद त्रेसष्ट पॉईंट ना, पाच से पाच सेकंद त्रेसष्ट मिली पॉईंट म्हणजे इतक्या कमी वेळात गोऱ्याने अंतर पार केला.
हो.
कुठला गोरा त्यावेळेस त्याच्या गळ्यात होता?
त्याच्या बोरवाडीचा बंटी म्हणून सनी.
बर, बघा नजर बघा त्याची कशी.
हो.
काय वैशिष्ट्य नेमकं गोऱ्याचं?
वैशिष्ट्य म्हणजे आजपर्यंत त्याला गाळ्यात टाकला ना, अजून पट्टी फाटीसुद्धा त्यानं सोडलेली नाही कधी. झाले त्याचे आतापर्यंत एक अकरा बारा फेरे झाले, आजपर्यंत फाटी सोडून बाजूला नाही गेला आहे.
हम्म हम्म आता काय दुकानदाराच्याच घरातलं गोरं आहे म्हटल्याच्या नंतर त्याला खाद्यविद्य एकदम प्रॉपर चालू असेल.
<laughs> हा, खाद्य सगळं व्यवस्थित.
आता याला याला तुम्हाला मागणी झाली का, म्हणजे रकमेत वगैरे कोणी बघितलं का असं?
नाही, अजून नाही काही, नाही नाही काढलंच नाही अजून.
अच्छा, म्हणजे तुम्ही त्याला मार्केटला काढलं नाही जास्त?
आता बारा तारखेला चालू आहे काढायचं, झालं पायरा वगैरे सर्व झाला.
हां हां
बारा तारखेच्या मैदानात दिसन तो बीडच्या.
कुठल्या मैदानात? बीडच्या. म्हणजे पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या मैदानात काढताय.
हो, पहिल्यांदा तीन फेऱ्याच्या मैदानात.
बरं, चांगलं नियोजन असणार आहे. कुठले याच्या अगोदर कुठले बैल आहे तुमच्या घरी?
घरी याचे पहिले खूप सारे आपले पार आजोबापासून अशोक आहे हा नाद, आजोबापासून, आजोबा त्यानंतर पप्पा, पप्पाच नंतर आता आपण चालू केला आहे.
बरं. हम्म.
आणि पुरे परत म्हणजे पुरे पडताय बा तुम्ही नादाला असं म्हणावं लागेल, कारण अं, ज्या पद्धतीने तुम्ही गोरं ठेवलेलं आहे त्या पद्धतीने एक वेगळा वेगळं काहीतरी नाव करणार तुमचं शंभर टक्के.
हो हो,
आता याचं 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 जे वैशिष्ट्य आहे त्यात वेगळं पण काय गोऱ्यामध्ये?
अपेक्षा तर खूप त्याच्याकडून वेगळं पण म्हणजे याच्या संघ आजपर्यंत खूप चांगले चांगले आम्ही एक टॉपचे बैल टाकून पाहिले इथं रेसलला, पण आजपर्यंत त्यांना दुसऱ्याला तोंड काढून दिलंय.
हां हां बरं, मारतो का तो?
हा नवीनला थोडंफार तसं करत काही नाही, पण त्याचं गरम जास्त आहे ना.
हम्म, हम्म. बर, हां हां बर. बघू शकता मित्रांनो, अं, त्याचा अजून एक व्हिडिओ आहे आणि फुल एकदम करंट आहे त्याला, ज्या पद्धतीने गोऱ्याला पाहिजे. आता फक्त बांधलेला आहे म्हणूनच नाही, पण त्याचा फेरा पण बघितला तर एक चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं वासरू आहे. हा, किती दिवस दातणी करणार साईनाथ भाऊ अजून?
अजून तर एक आठ दहा महिने नाही करणार.
हम्म. बर, अजून बराच कालावधी तुमच्याकडं. मग तुमचं आता व्यवसाय, तुम्ही जे खाद्य पुरवता काय काय कुठलं कुठलं खाद्य ठेवता सांगा ना एकदा.
आपल्याकडं बुलेट राजा आहे, Hind Kesari, speed king, Khillar, हाय रायडर, उडीद डाळ, शेंगदाणा पेंड, मक्का भरडा.
हम्म. बर. हम्म, हम्म. आता इथून कुठं कुठं माल जातो तुमचा?
इथून आपला जवळपास एक अठरा ते वीस जिल्ह्यात माल जातो. त्यानंतर आपल्या चार शाखा आहे बाहेर.
अठरा ते वीस. बर, तुमच्या स्वतःच्या.
हो, स्वतःच्या चार शाखा आहे.
मग याच्यात अं, पाठबळ तुम्ही एकटेच करता की कोणी अजून अं, सर?
एकटेच एकटेच.
अच्छा, मग इतकं सगळं हँडल होतं का?
हो हो होतं, पप्पा मदत करू लागतात काही.
बरं बरं, चांगली गोष्ट आहे. मित्रांनो बघू शकता बैलगाडा क्षेत्र कुठल्या कुठं गेलं. आज बैलगाडा क्षेत्रातून कुठला अ, व्यवसाय त्या ठिकाणी उभा राहू शकतो आणि कुठला व्यक्ती हा त्या व्यवसायावरती त्याचा घराचा कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो, त्याचं घर चालवू शकतो, हे याच्यातून दिसतं. साईनाथ भाऊ काय करत होते याच्या अगोदर? किती वर्ष झाली दुकान चालू करायला?
दुकान पहिले माझे कपड्याचं दुकान होतं, कापड दुकान बंद करून मग असंच एका मित्राने सांगितलं, बाबा तू कापड दुकान बंद कर, खाद्याचं दुकान चालू कर.
हम्म. आणि कधी चालू केलं?
खाद्याचं दुकान जवळपास आपल्याला एक दीड वर्ष झालं, दीड दोन वर्ष चालू करून.
बरं, आता या दीड दोन वर्षात कसं प्रेम मिळालं महाराष्ट्रातून लोकांचं तुम्हाला?
हो, नाही महाराष्ट्रातून खूप प्रेम मिळेल आपल्याला.
व्यापारी वर्ग सगळं, अ, जे कंपनीवाले माल प्रोव्हाइड करतात तुम्हाला?
हो हो, त्यांचे खूप मोठं सहकार्य आपल्याला.
हां हां. आता तुम्ही मध्यंतरी बैल पोळ्याचं सामान पण भरलं होतं मोठ्या प्रमाणात, अ, विक्री झालं सगळं मग?
हो, पूर्ण विक्री झालं, माल पुरला नाही शेवटला आपल्याला.
बरं.
हो, जवळपास आपण सहा साडेसहा लाखाचा माल भरला होता शेवटला.
हम्म. आता हे बैल पोळ्याचं जे सामान भरलं तुम्ही, हे पहिल्यांदाच भरलं की याच्या अगोदर पण भरलं होतं?
हां, नाही नाही, मागच्या वर्षी पण भरलं होतं ना.
अच्छा, त्यावेळेस अ, कमी प्रमाणात भरलं.
हो हो, कमी प्रमाणात भरलं होतं.
अच्छा. बघा मित्रांनो, अ, सांगायचा उद्देश एवढाच आहे की बैलगाडा क्षेत्र कुठला व्यक्ती त्याच्यावरती व्यवसाय उभा करू शकतो, घर चालवू शकतो, हे याच्यातून दिसतं. तर नक्कीच साईनाथ भाऊ, अ, तुमच्या गोऱ्याने काय नाव म्हटलं याचं?
सिकंदर सिंदूर.
सिकंदर सिंदूरने काहीतरी त्या ठिकाणी एक अ, वेगळं तुमच्यासाठी करावं आणि वेगळं नाव तुमचं करावं याच अ, सदिच्छा देतो. धन्यवाद.